नमस्कार नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझे नाव खुशी. आजच्या अभिव्यक्ती पीठावर कोण येणार आहे माहित आहे का? जाऊ द्या, मीच सांगते. आजच्या अभिव्यक्ती पीठावर आजचा विषय आहे मराठी असे आमची मायबोली आणि तो विषय घेऊन येत आहे आपली मैत्रीण स्वाती. चला तर मग ऐकूया स्वातीच्याच तोंडाने.
नमस्कार. मराठी असे आमची मायबोली. खरंच मित्रांनो, मराठी ही आपली मायबोली आहे. मला फार आनंद होत आहे की मराठी असे आमची मायबोली. मित्रांनो, आज मी इथं बोलत आहे ते तिची ती भाषा म्हणजे मराठीमधूनच. आणि मित्रांनो, मीच नाही तर खूप सारे माणसं मराठीमधूनच बोलतात आणि जगामध्ये खूप सारे माणसं मराठीमधून बोलतात. आपल्यासमोर जर बंजारा बोलणारा माणूस किंवा मराठी बोलणारा माणूस असेल तर मराठी बोलणाऱ्या माणसाला बंजारा येणार नाही आणि बंजारा बोलणाऱ्या माणसाला मराठी येणार, कारण मराठी ही भाषा खूप सोपी आहे आणि लहान मुलं सर्वप्रथम मराठी भाषेतून म- बोलतात, कारण की त्यांना मराठी भाषा खूप सोपी जाते आणि मराठी भाषा मला पण खूप सोपी जाते आणि मराठी भाषा मला पण आवडते. आणि मित्रांनो आणि मित्रांनो थेंब मातीने झेललेले जसं मिरगाचं पाणी, थेंब मातीने झेललेले जसं मिरगाचं पाणी, मराठीच्या शब्द शब्दा येले वास चंदनाच्या वाणी, मराठीच्या शब्दा येले वास चंदनाच्या वाणी. मित्रांनो, आज मी त्या मराठीमध्ये बोलत आहे आणि मला फार आनंद होत आहे आणि खूप सारे माणसं मराठीमधून बोलतात. आज जर मी हिंदी किंवा बंजारामध्ये बोलले असतं तर मराठी बोलणाऱ्या माणसाला कळालं नसतं आणि कळालं नसतं. आणि आपल्याला फक्त मराठीच भाषा आली नाही पाहिजे, तर वेगवेगळ्या भाषा यायला पाहिजेत, क- कारण की काही माणसांना मराठी ही भाषा येत नाही, तर त्यांच्या भाषेमध्ये आपल्याला बोलायला दुसरी भाषा पण शिकायला पाहिजे. आणि मराठी ही भाषा खूप सुंदर नाही असं मी म्हणत, पण दुसऱ्या पण भाषा सुंदर आहेत. आणि जेव्हा आपण मराठीमधून बोलतो तेव्हा आपले शब्दभेद चांगले येतात आणि आपल्या तोंडा तोंडातून गोड गोड शब्द बाहेर पडतात. आणि मित्रांनो, आज मी हे पाठ वाचले आणि मला याच्यातून खूप सारी माहिती कळाली आणि याच्यामध्ये खूप छान मराठी विषयी याविषयी लिहिले आहे आणि मराठी ही जिवंत आणि श्रेष्ठ भाषा पण आहे या पाठामध्ये हे दिले आहे. आणि खरंच मित्रा, मराठी ही खूप श्रेष्ठ भाषा आहे आणि खूप सारे माणसं मराठीमधूनच बोलतात, तर त्या ती किती छान सुंदर बोलतात आणि त्यांचं बोलणं त्या सगळ्यांना कळतात. आणि स- आपण जेव्हा समजून सांगतो तेव्हा त्यांना कळतं की ही काय बोलायली मरा मराठीमधून. आणि मराठी भाषा मला फार आवडते आणि जेव्हा मी मराठीमध्ये बोलते तेव्हा मला असं वाटतं की मी जर मराठीमध्ये बोलत आहे तर मग माझ्या मनात गुदगुदी होते, कारण की मी मी मला मराठीमध्ये स्पष्ट बोलता आलं तर मला फार आनंद होता. आणि खूप सारे माणसं मराठीमधून बोलतात, तर काही मुलांना मराठी ही भाषा थोडी अडखळते, पण त्यांना पण त्यांना ही मराठी भाषा येते, कारण मराठी भाषा लवकर आपल्याला पाठ होते आणि आपण बोलू शकतो. आणि लहान मुलांना मराठी भाषा लवकर येते, तर म म- मोठ्या माणसांना पण मराठी ही भाषा लवकर येते. आणि आज मी हे पाठ वाचले आणि मला याच्यामधून खूप सारी माहिती कळाली आणि मला कळाले की मराठी असे आमची मायबोली आणि आणि आम्ही बंजाराला आमची मायबोली म- म्हणतो, तसंच आम्ही मराठीला पण आमची मायबोली म्हणतो. आणि मला आज फार गर्व होत आहे आणि मला फार आनंद झाला की मराठी असे आमची मायबोली. इतकं बोलून धन्यवाद.